पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये धक्कादायक घटना घडली आहे. चक्क दोन हजार रुपयांसाठी रहिमान जखाते या चोपन्न वर्षीय व्यक्तीला या ठिकाणी विकलं गेलंय. रहिमान जखाते हे शिरूर
जिल्हा पुणे येथे राहणारे रेहमान रसूलभाई जखाते, वय वर्षे चोपन्न, हे दिनांक चार तीन दोन हजार सतरा रोजी राहते घरातून निघून गेले. ते मनोरुग्ण आणि अ, भोळसर स्वभावाचे आहेत. त्याबद्दल त्यांच्या अ, नातेवाईकांनी आपल्याकडे मिसिंगची खबर दिली. त्यावरून मिसिंग दाखल करण्यात आली. त्याचा आम्ही तपास केला तर तो इसम अ, एका दोन व्यक्तीने त्याला डांबून ठेवलं होतं. त्या आरोपीचे नावं निष्पन्न झालेले आहेत. सुधाकर भोसले आणि शंभू चव्हाण ह्या दोघांनी त्याला अडकवून ठेवून तो इसम वेठबिगारी कामासाठी दोन हजार रुपयाला संतोष टुले या इसमाला विकला. असं निष्पन्न झाल्यानंतर आपण मिसिंग व्यक्तीच्या मुलाची अ, तक्रार घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना आज रिमांडसाठी आम्ही स्वतः माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहोत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत. राहिलेला जो आरोपी आहे फरारी, त्यालाही लवकरात लवकर ताब्यात घेऊन अटक करीत आहोत आणि ह्या लोकांनी अशा प्रकारचे काही अन्य गुन्हे केले आहेत का याचाही आम्ही शोध घेत आहोत.
अरुण कुमार मोटे, सी चोवीस तास, शिरूर.